गेलो आम्ही आपलं असं झालं.
हा. आपण डायरेक्ट आता मटण घेऊन तिथं स्पॉटला जाऊ.
हा का बाण टबा करायला लागला का कवाच्या नाही आला तिथून कुठून आला? तुळजापूरचं काळं तिखट ईश्वर.
लय भारी वाटणार, पण आता लय वास तर भारी आला आबा, काय सांगायचं आहे.
अहो खाल्ल्यावर बघा, आई चुलीवरलं मटण आहे.
हा
पहिलं आम्ही काठीने खळी बडवीत होतो, जवारीची खळी, तीन तीन बकरी जवारीच्या टायमाला.
काठी ना जवारीच्या टायमाला. आबा हाड खायला का बकरं?
हा
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग एकदम मस्त फर्स्ट क्लास होणार आहे, कारण आज आबांच्या बरोबर वाट्यावरल्या मटणाची पार्टी करायची आहे. म्हणजे पाटोद्याला मटण भेटतं वाट्यावरलं, म्हणजे अख्खं बकरं कापून त्याचे वाटे घातले जातात आणि ते मटण भेटतं, तर ते आणून आज पार्टी करायची आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, आवडीने पहा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 101वा आजचा ब्लॉग आहे आणि 100 व्हिडिओ आपले कंप्लीट झालेले आहेत. तर नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा.
चला आबा, आज किती उशीर केला?
आज झाला उशीर जरा, गाडीच चालू होणे झाले तो.
ते झालं तुमचं, पण मी वाट बघत बघत 2 तास झालं मला.
आबा
हा
काय केलं आता शेतात?
शेतात काय गहू केलाय
ना आता काय केलं म्हणलं?
आता तर गव्हाच्या कडेन सगळं झालेलं होतं, बांधावरलं सगळं उपललं.
हा
हा काँग्रेस हे ते पुन्हा मग मध्ये कुठं कुठं होता ते काढलं, उद्या ब्यात बाधिकार होतंय.
हा होय.
हा
गेलो आम्ही आपलं असं झालं.
हा
काय पाहिजे सोय? बडा है, बडा भी माने छोटे दोन मालिक है.
हॅलो.
आबा
हा, ओके ओके.
घ्या आबा.
2 नंबर.
या नंबर.
2 किलो.
हा.
डबल कॅरी बॅग दिली आहे.
कान ओळखीचे आहेत का?
मग
होय, कुठून गावचे आहेत? आपशिंगा.
काय ना
गाडी चालू होईना झाली, बघू आता मेकॅनिकल गाडी.
हम दाखवून बघून कशाला उगं वाटत आणि ताप रिकामा.
हा, गाडी बदलायला पाहिजे आता.
घेऊ की गाडी बी घेऊ, काय लागलं त्या.
आता युट्यूबचे पैसे येतात मग घेऊ त्याच्यातच
हा
नवीन गाडी. हा,
हा हा.
टू व्हीलर गाडी आणलेली होती आणि ती वाटेतच बंद पडायला लागली, म्हणून आम्ही सोल्युशन करून घेतलं इथं पाटोद्याला. झाली चालू आबा.
झाले, चालू झाले.
चला मग. बरं झालं आबा, इथंच बंद पडली गाडी.
मग काय तर, नाही तर लय वनवास झाला असता.
हा, नाहीतर मग कुठं ढकलत आणायचं होतं.
आणि कुठे ढकलीत कुठे इथे गॅरेज हुडकायचं आणि काय करायचं, भानगडी लय होत होते बाबा.
कोणा लोक म्हणले असते म्हाताऱ्या माणसाला ढकलायला लावले ना आपण गाडीवर चाललाय.
मग काय तर.
आहे ना, त्या गाढवाच्या गोष्टीसारखं व्हायचं पुन्हा.
मग काय तर.
खांद्यावर घेऊन जायचं आहे ना.
तसंच होत होत.
आबा, आता ते शुभमला तिथं सगळं सामान घेऊन यायला सांगितलंय.
हा. बर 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 बर.
आपण डायरेक्ट आता मटण घेऊन तिथं स्पॉटला जाऊ, तिथंच बनवू मस्तपैकी वाट्यावरलं मटण.
हा हा हा
आणि आपले जे प्रेक्षक आहे ते बघणारे त्यांना ते सांगा या म्हणावं जेवायला,
हा. सांगतो की.
म्हणा की जेवायला या म्हणा.
या जेवायला या.
हा, वाट्यावरलं मटण उस्मानाबादी बोकडाचं प्युअर. हा,
पाठवा देऊन आणलं वाट्यावरलं मटण आहे, या सगळीजण या.
12 किलोमीटर लांब गेलतो आपण आणायला, कारण जवळ भेटतच नाही आपल्या, तर काय करायचं आपण करू आता मस्तपैकी.
हा हा हा.
चला
बेस्ट.
आबा, आपण आलो खरं इथं मटण घेऊन.
हम्म हम्म हम्म.
हा, शुभम आला नाही की अजून?
आणि निवळ गैरी आहे ती, काय खरं आहे त्याचं?
आता सुमन नका भाजी करून द्यायचं नाही पुन्हा आपण.
हा, का बरं देत नाही, दणकी देतो. काय करतोय ती?
येईल येईल, यायला असेल गाडीवर.
हा, येतं येतं.
सामान सगळं घेऊन यायचं आहे ना त्यांना.
पाण्यासहित आहे.
हा, आपल्याला काय नुसतं आता नुसतं मटण घेऊन आपण काय थोडं लांब गेलो का त्यातून गाडी पुन्हा बंद पडलेली.
मग काय तर
हां, गाडीने केला घोटाळा अजून थोडा.
लय दांडगा केलता बरं, ते जाताना वाटत अर्ध्या झालं नाही.
हां, तिथं गेल्यावर झालं.
हा
गाडी पण जुनी झाली होती आता.
घेऊ की नवी घेऊ, काय त्याला
घेऊ आता तुमच्या आशीर्वादाने यूट्यूबला पैसे आले भरपूर तर.
घेऊ घेऊ.
पण जेवढे आपल्याला लाईक येतील, जेवढे व्ह्यूज वाढतील तेवढे जास्त पैसे येतील ना.
येते येते येते.
पण आपण सगळे पैसे काय स्वतःलाच हे करायचे नाही, चांगल्या कामासाठी पण खर्चायचे का नाही.
हां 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 हां.
काय जणांना वाटतं लय पैसे येतात काय की यूट्यूबला.
पाटील सारखाच गोखाला आहे तुमच्यावर, भर पडली ना तुम्हाला यायला लय.
हां हां,
हां पाटील लय गोखाला आहे. हां
आमचा जेवढा खर्च व्हायला तेवढा सुद्धा पैसे येण्यात म्हणावं बाबा. <laughs> यूट्यूबमध्ये येऊन बघा म्हणावं कसं आहे ते. हां,
झालं चांगलं झालं, येणार आहेत पैसे, येतात.
येतील की हळूहळू येतील, वाढतील, सबस्क्रायबर वाढले, व्ह्यूज वाढले की मग येतात.
हां
हां, आणि आपले सबस्क्रायबर जेवढे आहेत तेवढे तर आवडीने व्हिडिओ आपला बघतातच.
येतात.
जेवढे नवीन आहेत त्यांनी सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करावं अशी आम्ही विनंती करतो आपल्याला.
का बांटबा करायला लागला का कवाच्याने यायला लागला कुठून कुठून आला
आबा उशीर झाला जरा थोडा. आबा कुठं आहे पत्ता?
काय पत्ता न हे.
लय जवान दिसाला बाबा, लय जवान दिसाला.
हा जेवण म्हणजे काय बघायचंच नाही.
हा पानन बिनन लय धरलंय.
आणि मग अरे सगळं म्हणलं तर तुम्ही काळजीच करू नका मग. अरे कुस्ती सुद्धा खेळतो तुमच्या संग.
हा मला तर वाटत
हा ए आता मटण घ्या, पातेल्यात टाका.
घरात लाईट आणलाय. घ्याला घ्याला. आबा आई काय आणलंय गड्या, लय मोठं दिसाले बाबा.
अरे हे वाट्यावरलं मटण आहे.
असलं असतंय काय कुठं वाट्याचं मटण?
तुम्हाला काय माहित आहे, आम्ही ससं रानात मारलं म्हणजे दोन ठिकाणी तुडीत होतो खात होतो.
आबे वाटायला याला बघून.
का बे हाती गरज आहे?
या धरू लागा, हे कापू आपण. या इकडं.
हा येतो की.
आ बकऱ्याच आहे का पण नक्की?
बकरच आहे ना, आता समोर उभारून घेतलंय ना.
ना तर लोकाला वाटायचं काहीतरी वेगळं काय.
नाही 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 नाही,
हा
अरे जवळ आहे काय ते जायचं.
एवढ्या लांबून आणलंय म्हणून म्हणलं.
इथंच भेटते
मटण वाट्यावरलं म्हणलं की पाठवा.
आबा लावून घेताल हाताला.
हा नाही बाबा, जिम्मेदारी त्याच्याकडे आहे कापायची, आपल्याकडे नाही.
हा,
काळजी आहे बाबा आबाच्या आम्हाला.
हा
नाकाचं 12,000 व्हायचं.
बघलेल तारा इथं.
दही, हळद, कांदा लसूण, घरकुल मटन मसाला, मिरची पावडर, तेल, मीठ, खोबरा केस, अद्रक लसूण पेस्ट.
आबा, सगळं मिसळलाव त्याच्यात.
हा
हा, मग आता जाळव्याचं काम करायचं का आता?
मिसळलं. हा, आता लगेचच येतो ना.
शिजवा मग, चला.
हा, कांदा, पाणी. हा,
आताच तेल दिसायला मस्त राव.
खाल्ल्यावर बघा तुम्ही आणि मग उगा जाळ घालाल काय.
हा, वाट्यावरला सगळं मिक्स आहे ह्याच्यात, मांद, काळीज, पुन्हा जिगरी, अजून ते सगळं सगळं पिसा.
सगळं सगळं आहे, जिगरी सगळं सगळंच आहे त्याच्यात. पहिलं आमचं वाट्यावरच होतं, आता किलो निघाले तुमच्या काळात.
हा, वाट्यावरच असायचं.
वाट्यावरच होतं आमचं.
सगळं मिक्स असल्यामुळे चव नंबर एकच राहणार.
हे बघायचं नाही बरं.
आता बघूनच अजून शिजायचं आहे, तोवरच पाणी सुटलं वा तोंडाला. लय भारी तेल फेल वर दिसायला लागलं.
हा बघा की आता खाल्ल्यावर धर त्याला बघ.
शुभम बी भारी आचार्य बरं का. आबा आबा
हा, तुळजापूरचं काळं तिखट इसूर.
आबा, लय रट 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 आवाज यायला
हा, अहो शिजत आलं म्हणलं तर.
लगेच.
आणि मग बकऱ्याचं बी असू त्यात जाळ ढेला नाही ना.
बकऱ्याचा आहे. हा, तुम्हीच दिलं ना हो जाळ घालायला.
मग तसे उरकायचं कवा?
लय भारी वाटणार, पण आता लय वास तर भारी आला आबा, काय सांगायचं आहे.
अहो खाल्ल्यावर बघा, आई चुलीवरलं मटण आहे.
हा, आणि वाट्यावरलं विशेष म्हणजे
हा, आणि पुन्हा वाट्यावरलं
नंबर एकच कार्यक्रम आहे आजचा.
बघायचं नाही हो.
हॉटेलला जायची काय गरज आहे, डवारा आणि फिवारा.
एक काय नाही, डहावारा नको ना हे नको,
आपला ही नंबर एक डवाराच्या वरचं 6 पीस मोजून देणार.
बस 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 बस. हा,
आपण इथे किती बी खावा की
काय पोट भरून खावा तरी सरत नाही.
मग.
हा, एकच नंबर कडक म्हणलं तर.
हा.
हा, आणि बघायचं ना काय तर खाल्ल्यावर म्हणा.
हा.
जाळ मी घातलेला आबानं.
अरे मग काय, तुम्ही जाळ लावलाय म्हणल्यावर काय?
हा.
म्हणजे जाळ लावला म्हणजे असला जाळ बरं का.
आणि जाळ बिन फोडणी सगळं मीच केलं, कुठं नाही.
हा.
हा, रानटी माणूस.
नाहीतर असला जाळ लावला तर लोक म्हणायचे कसला जाळ लावलाय आबानं.
होय नाही, देव माणूस आहे मी, तसला जाळ लावित नाही.
<laughs> हा, मग बरं आहे.
हे बिलकुल नाही बर.
हा. स्प्राईट पेटा का आबा?
काय म्हणते ते कोणाला माहित, ही सिंधीवनी होतो चालेल.
<laughs> शिंदे नव, स्प्राईट आहे ती.
हा हा, कोणाला माहित आहे पण.
<laughs> शिंदे आयुर्वेदिक बरं आहे पण. हा हा, त्याच्यापेक्षा निरा भारी.
हा, लय चांगलं होती. हा हा, लय भारी.
हा, दारू नाही काय नाही, आपलं मस्त आयुर्वेदिक आपलं.
काय नाही आणि निशा येत नाही. हा,
त्या स्प्राईट बघा कसं वाटतं ही जरा.
बघतो की.
हां, बरं आहे का?
बरं आहे.
किती वेळ लागतंय आबा अजून?
5-10 मिनिट लागतंय की अजून.
होय, बरं बरं.
हा मग
थोडं पाणी करा इकडं.
काय विचार करायला आबा?
हे सारखं चाला बंद पडून लागतंय जाळ. हो, जाळ बंद झाला की ते त्याचं हे होतं, निवत आहे.
हा, कमी जास्त होत आहे. हा, म्हणून जाळ ठेवावं लागते कंटिन्यू.
हा, जाळ सारखा ठेवायचा त्याला.
हा हा हो सर.
झालं, तयार झालं.
हे नंबर एकच वास तर लय भारी आला आबा.
खाल्ल्यावर म्हणा की.
हा, घ्या खाली मग आता.
आता तरी आले बा.
तरी ते कशा आहे नुसती निब्बरच तरी. हा,
हा बघा की.
टेस्ट बघ का, शिजलंय का बघतो.
हा,
थोडं शिजवावं लागतं आबा.
शिजवू अजून.
थोडं ठेवा, शिजतंय थोडं मग.
कसं झाले टेस्ट, कसं झाले?
टेस्ट नंबर एकच. टेस्टला काय बघायची सोयच नाही आता. कधी एकदा शिजतंय आणि कधी एकदा आबाच्या हातचं का नाही असं खातोय काय वाटायला आबा.
मी ससं मारलं, दोन ठिकाणीच करायचं आणि तसंच खायचं.
हां हां हां,
हा,
आणि शिजवून तसं शिजवायचं,
शिजवायचं की तसंच शिजवायचं, दोन ठिकाणी फक्त करायचं.
लय भारी की मग.
काय बघायचं त्याला?
काय करतो आबा?
आणि भात बी करून घेतो की.
भात बी करता का मग?
हा
करू मग.
आपलं खायला कर.
हा,
मटण आहे थोडं कच्चं, ते चांगलं शिजवा.
शिजवितो. ही भात झाले की ठेवतो की वरी.
एक जर उस्मानाबादी बकऱ्याचं गावरान मटण आहे प्युअर, आणि ते जर कच्चं राहिलं तर मग तारंबळ करेल तुमचीच.
प्युअर प्युअर. नाही नाही नाही, शिजवितो ना.
हां, दात ते तर आहे ती व्यवस्थित वाढायला.
हाय ती पण आता या जरा हालत आले ते एखादं कुठं तर हालाले.
मग तरी बी ऐकत नव्हते आम्हाला तुम्ही हे करायला हाडं फोडायला.
अहो गाडीत जास्त तर तुम्हाला ऐकत नाही मी खायला.
नाही, गाडीत नका जाऊ. आपले व्हिडिओ लय करायचे आहेत आपल्याला अजून.
हा.
हा, आपल्याला लय व्हिडिओ करायचे आहेत.
बर.
लय गाजायचं आहे अजून. हा.
बर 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 बर.
हो शुभम, शिंदी द्या की आबाला जरा शिंदी.
बरं, आबा देऊ का?
द्या गेल्या का तुम्हीच समजा हाणायला होती.
बरं, देतो आबा.
शिंदी शिंदी.
शिंदी.
<laughs>
आबा.
आबा.
हा.
शिंदी न हो बरं का पण ते.
शिंदी न ह्याला काय म्हणते ते कोणाला माहित आहे?
स्प्राईट म्हणते, स्प्राईट.
होय.
हा.
ती काय नाव भानगडी असली येत नाही ते आम्ही गावरान.
आपण उसाचा रस प्यायचा.
हा हा हा.
उगा आता ह्याने आणले म्हणून प्यायचं आहे आपल्याला.
मग काय तर.
उगा वाटोळ कशाला करायचं?
हा
हा.
हा.
आय राव, तरी दिसायला का सोंगाई? हा.
भाजी तसली झाली बघा तरी खाल्ल्यावर म्हणा.
हा.
हा.
काय?
तुम्ही खाल्ल्यावर पुन्हा म्हणताल खरंच चुलीवरली भाजी.
आव का राव,
अरे तुम्ही कुठं त्या ह्या गॅसवरलं खात हिंडणार येड्यानं, काय शिजलं न बिजलं न काय झालं.
लय नंबर एक राव, नुसतं असं दिसायले का नाही?
हा.
आबा, हाड खायला का बकराचं?
हा.
काय लय नंबर. हा, कसं वाटाले?
ए लय भारी आहे.
चव?
ए बघायचं नाही बरं.
हा.
हा.
नाद खोळा.
ए जोरात आहे.
हा, भात शिजला का हो?
एक नंबर.
घ्या मग आता.
चला चला, कांदा आबा, आबा कांदा देऊ का?
द्या की दोन फोडी.
अरे आबाला लागते कांदा नाही. होय आबा.
बस बस बस.
मी तर चालू करलो आबा.
हा, करा गे करा.
चालू केलं का? चालू केले का?
एकच नंबर का ना आबा?
हम्म हम्म.
आबा, चावता येते का तुम्हाला?
येतोय.
हा.
हम्म.
कशी झाली भाजी?
चांगले झाले, बेस्ट झाले.
हम्म. बरंच माहिती आहे तुम्हाला बी. हा.
आता वय काय?
अत्यंत अत्यंत तीन बकऱ्याचं ढवारा शिजविलेला आहे ते.
हा.
हा.
हा, वय कुठे गेले आबाचं का आता?
हा.
75 वय.
75.
भाजी पण क्वालिटी केली आहे आपण.
आणि मग बघायचं नाही.
नंबर एक. कुठल्या हॉटेलची भाजी आणता त्याच्यासमोर? नंबर एकच.
चुलीवरलेला गॅसवर लय फरक आहे.
मग वा, कसं वाटतंय?
हा. लय भारी, लय भारी.
हा, नादच खोळा.
हम्म.
कशा चव?
भारी आहे.
हॉटेलात येते का अशी चव?
येत ना, येत ना.
हा.
हा हा.
एक नंबर केली भाजी हा.
चुलीवरली भाजी अशीच होती.
हां.
डावार तीन तीन बकरी शिजवून लोकाला आंबील बनवून जीव घातले ती.
तुम्ही?
हा.
मग नादच खुळा.
हा, मग पीस खातो गड्या.
खावा की मग. दात पडायचं नाही तर आबा.
ए, पडत नाही.
हा, हाड.
लय नाही बरं ना.
हा.
हा.
हे लय भारी हा. हा ना मग.
खातो.
तर अशा प्रकारे आम्ही पाटोद्याला जाऊन मस्तपैकी मटण आणलेलं होतं आणि वाट्यावरलं मटण बकऱ्याचं शुद्ध आणि ताजं एकदम समोर कापलेलं बकरं, त्याचं मटण वाट्यावर, कारण ह्याच्यामध्ये सगळे पार्ट हे मिक्स असतात. म्हणून हे आणून मस्तपैकी इथं recipe बनवली आमच्या अपराधनी, शुभम अपराध्यांनी आणि आबांनी पण मदत केली, आम्ही पण मदत केली आणि आता मस्तपैकी जेवण करतोय. इतकी मस्त भाजी आणि इतकी चव झालेली आहे याची, इतकी नंबर एकच क्वालिटी एकदम, कारण सगळं मिक्स मटण असल्यामुळे एकदम भारी जेवण तयार होते त्याचं.
पहिलं आम्ही काठीने खळी बडवीत होतो.
काठी ना?
जवारीची खळी.
हां.
आणि नायकवाडी झालं पाटलाचे डहावार करीत होती.
हां.
तीन तीन बकरी.
जवारीच्या टायमाला.
जवारीच्या टायमाला खळी बडवीताना संध्याकाळी बी खायचं आणि सकाळ उठून बी खायचं.
म्हणून ते डवारा होतो तवा.
का डहावार होतं राव.
आणि आता हे हॉटेलमध्ये डवारा म्हणते ते, ह्याचं काय?
हे डहावार म्हणते ते काय याला?
हां.
काय बी म्हणते ते, हे पुढं रचलं येईन.
हां.
हा.
आता आपलं हीच भारी मग हा.
हे.
आबा.
हा.
काय घ्यायचं?
काय ना, आता मला भरपूर झालं.
हा.
तुम्ही घ्या.
पुसून घेतलं म्हणा ताट.
हा.
हा.
ताट पुसून देऊन घ्यावं लागतं.
नंबर एकच हा.
हा.
व्यवस्थित तर झालं की?
हे, बेस्ट. हा.
पान द्या बरं.
घेतो की.
तुम्ही काय उरकून बसला जेवण, आम्ही उगाच.
माझं जेवण बार काय.
अरे बारकं म्हटलं तर काय मटण कसं खाता का तुम्ही?
मटण चालतं पण एक चपाती आणि एवढा भात.
हा हा, मटणच खात जावा.
हा, तसंच करतो आता पुढल्या बारी.
चपाती सुद्धा खायची, नुसती उकड आणायची आता.
हा हा.
झालं म्हणा की जेवण मस्त वगैरे एकदम हा.
झालं झालं.
चांगली पार्टी झाली आजची.
हे बेस्ट झाली, बेस्ट.
पान पण मस्त लागले राव.
चविष्ट गावरान पान आहे. आणि मग.
तर अशा प्रकारे आज आमची इथली पार्टी झालेली आहे. ढवारा मटणापेक्षा पण भारी पार्टी झाली का नाही शिव?
हा. हा.
एक नंबर.
आणि वाट्यावरलं मटण आणलेलं होतं, मस्तपैकी खाऊन आता घराकडे जास्तीच्या आपण जाऊ आता.
हा, चला चला.
तुम्हाला सोडतो तुमच्या घरी, मी जातो माझ्या घरी.
हा. हा.
माझ्या घरी जाणार.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे. भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.